सोयगाव तालुक्यात दुष्काळाची झळा गडद होताना दिसत आहेत. सोयगाव तालुक्यातील अनेक गावांमध्ये पाणी प्रश्न बिकट होतोय. तालुक्यातील दुर्गम भागात असलेले आणि 300 लोकांची वस्ती असलेले सावरखेडा पांढरी या गावात अक्षरशः महिलांना 1.5 ते 2 किलोमीटर पायपीट करून 200 फुटाच्या दरीमध्ये खाली उतरून हंडाभर पाण्यासाठी कसरत करावी लागते. त्यात तुंबलेले पाणी अशुद्ध आणि गढूळ असल्यानं तेच पाणी ग्रामस्थांना प्यावं लागतंय. या ठिकाणी वृद्ध महिला, लहान लहान मुलं देखील हंडाभर पाण्यासाठी जीवावर उदार होऊन पाण्यासाठी भटकंती करतात.
आमच्या गावात मुलीसुद्धा द्यायला जीव काढत्या सर लोक. मुलीला जर म्हणलं बाबा द्यायचं तर ते म्हणत्या खडक्यात उतरून सुने आमच्या मुलीला का आम्ही मारून टाकाव का, याच्याकरताना द्यावं का, तुमच्याच बायाशी द्या पाणी नाही आणत आमच्या बी मुलीला मारून टाकाव का. आमच्या गावातसुद्धा मुलं तशी बिगर मुली करताना फिरू राहिले आणि राहू राहिले, पण एकसुद्धा सोय करून राहिलं. सरपंचाला सांगू राहिलं तर तो बी नाही ऐकू राहिला. मग एवढं आमचं काम फक्त करणं आहे, शासनाला म्हणणं आहे फक्त आमचं की आमची पाण्याची सेवा करा. जी पाण्याची टाकी आहे तिच्यात बी पाणी यायचं अजून द्यायचा पत्ता नाही आहे. जे होत होता लोकांना भरा सावरा धुणं धाणं काय करताना तो बी तिथं बनवून नाही दिला त्यांना, आणि आम्हाला खाली जाणं पडतं येणं पडतं बायाला.
येऊन बोलतो तिथं दरीमध्ये पाण्याला जायला लागतं. पाणी म्हणलं तर मरणाचं खाली आमचे आम्ही पैसे देऊन बी आम्हाला कोणी पाणी आणून देऊ राहिलं नाही. आम्ही म्हातारा म्हातारीशी हा पाणीच नाही येऊ राहिलं लगे.
नळाचं पाणी
मग कोणतं पाणी प्या आम्ही, कोणीकडे जा आम्ही जा सोडून पुन्हा पुन्हा म्हणते की या, मग पुन्हा आमच्याच पाड्यानं या आहे ना.
पाणी म्हणा
दरीतून पाणी आणणं लावलं ते पाणी बी लगे गडूळ गार आहे लगे, प्यायला मन धावत नाही. दरीतून वर पाणी येत नाही आमच्या कोणसनी.
मी बी बाबा पाण्याला गेले, दोनदा पडले, माझ्या कमरात गॅप पडला, नळी चपली, माझ्या कोणी पाणी येत नाही. आता नाही तर लोक आणते कोणी कोणी धडा धुडा देऊन, आम्ही कोणीकडे जाऊ म्हातारे माणसं. आणि टाईम चालली आहे गावामध्ये.
आम्हाला पाणी भेटत नाही प्यायला. मी गोळ्या चॉकलेटी पोरीला देते आणि मला मी पाणी वलावून घेते तेव्हा मी घरी पाणी पिते. पाण्याचा पत्ता नाही.
आणि धरणं
पोरी कसा बी आणते लेकरं कुठून बी आणत्या, हां, तेच पाणी पाणी पिणं पडतं आम्हाला.
गडूळ गाडूळ गडूळ गाडूळ आणि तेच पिणं पडतं.
ती सुरूची घाण.